भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आणि विशेष निमंत्रित, विशेष उपस्थित सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन, साताऱ्यातले अतिशय प्रसिद्ध उद्योगपती आणि महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे सदस्य या नात्याने शिवाजी कॉलेजमध्ये बी ए भाग दोनमध्ये ती शिकते. बालशाहीर तिची ओळख आहे, आता तिला युवा शाहीर म्हणायला हरकत नाही आणि या नात्याने तिने शंभरहून अधिक कार्यक्रमांमध्ये आतापर्यंत पोवाडे सादर केलेले आहेत. तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी पियुषाचा सत्कार झालेला आहे. संगीत विशारद आहे ती, पोवाड्यासाठी जे संगीताचं विशेष अंग लागतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने विशेष अतिथी म्हणून आलेला आहात, तर आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. मागे बसलेले विद्यार्थी,
सर्वप्रथम शिवजयंती महोत्सवचे सर्व आयोजक माननीय नामदार शिवेंद्रराजे महाराज, माननीय खासदार उदयनराजे महाराज, आयोजक समितीचे सर्व मान्यवर, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे प्रिय मित्रांनो, मला हे सांगा, तुमच्या जिल्ह्याचं नाव काय? अभिमान वाटतंय की नाही? बघा, छत्रपती शिवरायाचा चरण स्पर्श झालेला असा पावन धरतीमध्ये तुमचा जन्म झालेला आहे, तुम्ही इथे शिक्षण घेत आहात, ही अभिमानाची गोष्ट आहे. मला पण स्वतःमध्ये मला असं भाग्याचं, माझं भाग्याचं मला असं धन्यवाद वाटतंय की मला पण इथे सातारात काम करायच्या संधी मिळाला. छत्रपती शिवरायांसारखे राजा, ज्यांनी लोक राजा म्हणून ज्याचा ओळख आहे, जनतेचा राजा आणि जनतेसाठी काम करणारे करणारे जसं राजाचा ओळख आहे, तसं मी तुम्हाला सांगते बघा, आमच्या पण एक जबाबदारी आहे. कशा जबाबदारी आहे की कशा तुम्ही सर्वप्रथम सर्व मला हे सांगा, तुम्ही सगळ्यांना काही ना काही व्हायचं आहे, व्हायचं आहे. खेळाडू किती लोकांना व्हायचं आहे? हात वर करा. डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, अजून काय व्हायचं आहे? गायक व्हायचं आहे, लेखक, कलेक्टर व्हायचं आहे. कलेक्टर किती लोकांना व्हायचं आहे? पोलीस व्हायचं आहे, मंत्री पण व्हायचं आहे. वा, चला ठीक आहे. एक तर तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या आहे. बघा, तुम्हाला जे काही पण व्हायचं आहे तुम्ही नक्की होऊ शकता. फक्त तुमच्या तुमच्या मनामध्ये दोन गोष्टी व्हायला पाहिजे. सर्वप्रथम काय आहे, तुमच्यामध्ये हिंमत असला पाहिजे. हिंमतचा अर्थ माहीत आहे? हिंमत म्हणजे साहस, शौर्य. बघा, आपलं छत्रपती शिवरायांनी पानिपत वरून गिंजी तमिळनाडू पर्यंत पूर्ण राज्य.
स्थापना केले होते. साहेबाकडे एक मात्र जो सर्व मोठा जो शस्त्र होता तो काय होता? हिंमत होता. तसेच सारखं हिंमत तुमच्यामध्ये असला पाहिजे आणि तुम्ही काहीच पण तुम्ही फतेह करू शकतात, काहीच पण तुम्ही जिंकू शकतात आणि तुम्ही काहीच पण होऊ शकतात, अशा एक हिंमत असला पाहिजे. आणि दुसरा आहे आत्मविश्वास. बघा, तुम्ही सातारकर आहात, ठीक आहे, आत्मविश्वासचं कमी व्हायला नको. तुम्ही शूरवीराच्या सातारकर, शूरवीराच्या सातारामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, छत्रपती शिवरायाच्या सातारामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, तर तुमच्या मनामध्ये कधी पण आत्मविश्वासचं कमी व्हायला नाही पाहिजे. आणि हे दोन गोष्टी घेऊन तुम्ही का तुमच्या मनामध्ये जे काही पण तुमचं स्वप्न आहे, तुमच्या आई बाबाचं जे काही पण स्वप्न आहे, तुम्ही नक्की पूर्ण करू शकता. फक्त तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास आणि तुमच्या बलामध्ये साहस असला पाहिजे आणि तुम्ही नक्की पुढे पुढे जाणार. आणि तुम्ही सर्वांचा आज मला पण ही संधी मिळाला की शिवजयंती महोत्सवामध्ये मी दोन वाक्य बोलायचं मला संधी मिळाला. मी आयोजकाचा धन्यवाद करते. मला थोडा एक कार्य एक मीटिंग आहे मुख्य सचिव मॅडमचं, मला जायचं आहे, पण मला ब, ब, हे पूर्ण अटेंड करायचं होतं. पण पियुषा, तुम्हाला मी पूर्ण अभिनंदन देते. तुम्ही तुम्ही एक साहसची मूर्ती आहात. तुम्हाला बघून मला नक्की विश्वास आहे की आमचे विद्यार्थी अजून प्रेर प्रेरित होणार आणि अजून तुम्हाला बघून अजून साहस त्यांना पण भेटणार. चला, धन्यवाद आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. शिवप्रभूची नजर फिरले, उठे मुलुख सारा. दिशा दिशा भेदीत धावल्या खडगाच्या धारा, हे तुफान स्वातंत्र्याचे, हे वादळ उग्र विजांचे, काळोखाचे तट कोसळले, चिरा चिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. कडे कपाळी घुमू लागले विजयाचे गान.
रायगडावर हर्ष दाटला, रायगडावर हर्ष दाटला, खडा चौघडा रडे, शिंगानादल शाही मरती, भगवा झेंडा उडे, शिवराय भाग्य देशाचे. रूप शक्ती युक्तीचे, हा तेजाचा ज्योत उफाळून सृष्टीतून आला. दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. गंगा सिंधू यमुना गोदा कलशातून आल्या. भीमी पाऊले टाकीत येता, भीमी पाऊले टाकीत येता, रुद्राचा अवतार. अधीर हृदयातून उमटला हर्षे जय जयकार.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
शिव छत्रपतीचा जय हो, या भरतभूमीचा जय हो. जय जयकारातुनी उजळल्या शतकांच्या माला. दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी रोजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूती राजा, प्रभू शिवाजी राजा, हे हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा. करी हिंदू राष्ट्र हे तू ते, करी अंतःकरण तुझ, तव चरणी भक्तीचा चरणी चंदना, कोणाचा पुरवी त्यानत तू शकतो जा. हे हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजी राजा.
ओम नमो श्री गजानना श्री गजानना श्री गजानना श्री गजानना. ओम नमो श्री गजानना श्री गजानना श्री गजानना श्री गजानना. गौरी सुता शिव वंदना शिव वंदना. शिवसुता गौरी नंदना गौरी नंदना गौरी नंदना. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला तुकारामाला एकनाथाला, गाडगे बाबांच्या गुरुचरणाला गुरुचरणाला. नमन माझे नमानंदाला. नमन माझे नवानंदाला, गुरुमूर्तीला, सुभद्रा मातेला, तोरणा मातेला, पांडुरंगाला पांडुरंगाला. सातारा जिल्हा कोरेगाव तालुक्याला, मुक्कामी शिरवे गावाला.
शाहिरीचा जतन दिला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. शाहीर पियुषा गाते पोवाड्याला, गाते पोवाड्याला, गाते पोवाड्याला, गाते पोवाड्याला. गाते शिवकथा बुद्धी द्यावी कवना, बुद्धी द्यावी कवना, बुद्धी द्यावी कवना. गडावर घेतलं गडाला, गडावर जिंकली गडाला, वार्ता विजापूरला, वार्ता विजापूरला, वार्ता विजापूरला. शिवाजीनं मुलग जिंकला, शिवाजीनं मुलग जिंकला, हे कळता विजापुराला. पैजेचा विडा मांडलेला, पैजेचा विडा मांडलेला. कुणी पकडून आणा शिवाजीला, कुणी पकडून आणा शिवाजीला. कोण जातो शिवा धरण्याला, कोण जातो शिवा धरण्याला. शिवाजी राजांनी सर्वांनाच पाणी पाजलं होतं. कुणाचं सामर्थ्य होतं शिवाजी राजाशी लढण्याचं? कुणाचंही सामर्थ्य नव्हतं. दरबारात सर्व कालमान घालून बसले होते, कुणी मान उंचावत नव्हतं. बडी बेगम साहेबांनी पाहिलं आपल्या दरबारात एकही मर्द नाही शिवाजी राजाला पकडून आणण्यासाठी. बडी बेगम बोलली समयाला, बडी बेगम बोलली समयाला, दरबारात मर्द नाही उरला, तर देतो भला बाबड्याला. चुळी लुगडं दावलं सर्वाला, कोपऱ्यातून आवाज आला, मैं लाऊंगा शिवाजी को. हा आवाज कुणाचा होता? अफजल खानाचा. पायाच्या चढाव कर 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 आवाज देत आहे आणि तो दरबारात येऊ लागलेला आहे. धिप्पाड अफजल खान दरबारात येताना सर्व सरदारांच्या माना वळल्या, सर्व सरदारांच्या माना वळल्या. अफजल खानाने तो चपकात ठेवलेला विडा उचलला, मस्तकी धारण केला आणि सांगितलं, मी शिवाजीला पकडून आणेन. शिवा डोंगर का चुहा. हे शब्द ऐकताच आदिलशहाला समाधान वाटलं. सोडून सिंहासनाला, सोडून सिंहासनाला अफजल खानचं स्वागत करण्याला. पाठीवरनं हात फिरविला, पाठीवरनं हात फिरविला, रत्न जडीते तो शमशिरीला. साठ हजार दिल फौजेला, साठ हजार दिल फौजेला, पकडून आणा शिवाजीला, आणा शिवाजीला.